मूर्तिजापूर तालुक्यातील कुरुम इथं सामाजिक ऐक्य आणि श्रद्धेचं प्रतीक असलेल्या हजरत गोरे शाहिद बाबा यांचा वार्षिक उरूस शरीफ यंदा आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान कुरुम इथं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अठराव्या शतकापेक्षा जुन्या परंपरेत सर्वधर्मीय भाविकांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावून सुफी परंपरेच्या अद्वितीय वारशाला सलाम केले. हजरत गोरे शहीद बाबा उरूस कमिटीच्या वतीनं शाही संदल मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक मोतीपुरा कुरुम येथून सुरू होऊन जमदारपुरा, टेकडीपुरा, बाराभाईपुरा, त्रिमूर्ती चौक, इतवारा चौक, माळीपुरा, मारवाडी लाईन, काजीपुरा आणि नायकवाडीपुरा मार्गे पुन्हा दर्ग्याकडे परतली. मार्गात संदलचं भाविकांनी पुष्पवर्षाव आणि स्वागत करून स्वागताचं जल्लोषपूर्ण दृश्य निर्माण केले. बाबांच्या शताब्दी वर्षानिमित्त सकाळी दर्गा परिसरात पारंपरिक पद्धतीनं कार्यक्रम पार पडला. तसेच महफिले मुशायरा आयोजित करण्यात आला. महाराष्ट्रातील नामांकित कवी शायरांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन उर्दू कवितेच्या माध्यमातून प्रेम, भाईचारा आणि सुफी संदेश दिला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष इम्रान खान नवाब, माजी उपसरपंच होते, तर उपाध्यक्ष मोहम्मद फैयाज, सचिव शेख फहीम, कोषाध्यक्ष अशफाक नवाब, कवी संमेलनाचे संयोजक सदस्यांमध्ये सफदर शहा, इंद्रिज नाज नाय आदींचा समावेश होता. उर्साच्या निमित्तानं दरगाह कमिटीच्या वतीनं गावातील सर्वसामान्य नागरिकांसाठी मोफत ऑनलाईन केवायसी कॅम्प आयोजित करण्यात आली होती. या शिबिरात आयुष्मान कार्ड, ई श्रम कार्ड, रोजगार कार्ड, बँक खाते, केवायसी आणि जन्मदाखल्यासाठी अर्ज यांसारख्या सेवांचा विनामूल्य लाभ देण्यात आला. हजरत गोरे शाहिद बाबा यांची दर्गा ही हिंदू मुस्लिम ऐक्याचं जिवंत प्रतीक मानली जाते. कार्यक्रमाच्या काळात माढा पोलीस स्टेशन आणि कुरुम पोलीस चौकीकडून कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. संपूर्ण उरूस शांततेत, भक्तिभावानं आणि उत्साहात पार पडला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.